विधिमंडळ म्हणून नेते, तुमच्याकडनं कशा प्रकारे शुभेच्छा असणार आहे फडणवीस यांना विधिमंडळ गटनेता?
हे बघा, महाराष्ट्राची प्रत्येक समस्या, ती शेतकऱ्याची असो, मजुराची असो, मध्यमवर्गीयांची असो, झोपडपट्टी धारकांची असो. आता मी तुम्हाला सांगतो आजचा धक्कादायक बातमी, 1 एप्रिलपासून बिलांमध्ये, इलेक्ट्रिसिटी बिलांमध्ये प्रचंड वाढ होणार आहे, प्रचंड वाढ होणार आहे. आता काय सरकार आलं ना, 5 वर्षांनी बघू. लाडक्या बहिणींचे नवीन नवीन कायदे करून लाडक्या बहिणी कशा कमी होतील याची देखील तजवीज करण्यात येत आहे. निवडणूक झाली, आता काय करायचंय? पण आम्ही लाडक्या बहिणीचा एकही पैसा कमी करू देणार नाही. वेळ आलीच तर महाराष्ट्र बंद करू, पण एकही रुपया आम्ही आमच्या लाडक्या बहिणीच्या खिशातला तुम्हाला काढू देणार नाही.
आता अटी शर्ती आता हे करण्यात आली,
वाढवली.
ज्या अटी शर्तींवरती पहिल्यांदा पैसे देण्यात आले त्याच अटी शर्तींवरती तुम्हाला कायम पैसे द्यावे लागतील.
कडक करण्यात आली आहे.
फडणवीसांना कशा शुभेच्छा?
त्यांनी भार पडू शकतो तिजोरीवर, त्यामुळे अटी शर्ती हा कर अगोदर
हा आधी विचार का नाही केला? बहिणींची मतं घेऊन झाल्यावर विचार करता का?
खाली खाली.
आता द्या, आता द्यावाच लागेल, कसं नाही देणार?
सर, महाराष्ट्र के मालकावाड़ी गांव में जिस तरीके से
फडणवीस मंत्रिमंडळ,
मंत्रिमंडळासाठी पाहिलं तर उद्या शपथविधी असणार आहे, आमंत्रित केलं जाणार आहे विरोधकांना, कशा प्रकारे तिकडं
मला अजून काय आमंत्रण आलेलं नाही, आमंत्रण आल्यावरती विचार करतो.
तर फडणवीसांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
सर एक
शुभेच्छा कशा प्रकारे?
शुभेच्छा.
अजून ते झालेलं नाहीत ना, झाल्यावरती भेटून शुभेच्छा दिली. हे पण सांगतो, मी त्यांना भेटायला जाणार आहे, पुष्पगुच्छ घेऊन जाणार आहे, मी लपून बिपून जाणार नाही. त्यामुळे या बघा, मी ते पुष्पगुच्छ देईन.
सर हिंदी रात्र गेल्या काही दिवसापासून काळजी हो काळजी हो असं लोकांपर्यंत पोहोचलं गेलं आहे.
त्यांना काळजी वाहू नावाचा चीफ मिनिस्टरच नसतो, असेंब्लीच डिझॉल्व्ह झाली आहे. 26 तारखेला त्यांची मुदत संपली, 1 तारखेला अभिभाषण झालं होतं, माझा त्याच्यावरही विश्वास नाही आहे. 26 तारखेला तुमची मुदत संपल्यानंतर 26ला 12 वाजता राष्ट्रपती राजवट लागू करायला पाहिजे होती. आज किती दिवस झाले? ही काय चूक मुख्यमंत्र्यांची नाही आहे, ही चूक राष्ट्रपती आणि गव्हर्नरची आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना मूर्ख बनवतात. कायदा नावाची काही गोष्ट आहे की नाही? आणि तुम्ही कुठल्याही कायदे तज्ञाला विचारा की हे मी चुकीचं बोलतोय का?
माकरवाडीमध्ये देखील
माकडवाडीमध्ये देखील या ठिकाणी
असं आहे की मारकडवाडीमध्ये तिथल्या लोकांनी लोकशाही पद्धतीने आमचं गाव कोणाला मतदान करतंय हे दाखवण्यासाठी म्हणून बॅलेट बॉक्सेसद्वारे मतदान करण्याचं ठरवलं. ह्याच्यात कोणाला अडचण आहे का? तिथे काय दंगा होणार होता का? तिथे कोण कोणाच्या विरोधात होतं का? सगळं गाव शांतपणाने ते करणार होतं. या सरकारला आणि या निवडणूक आयोगाला एवढी भीती का वाटली? तुम्ही ते करूच नका, करूच नका, आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर करू, आमचा तो लोकशाहीचा अधिकार आहे, तुम्ही नाही दाबू शकत. तुम्ही दाबताय कारण सत्य बाहेर पडेल.
जानकर सारखे देखील म्हणतात मी इंजिनियर आहे, हॅक कसं होतं ते मला माहिती आहे. आता भाजप म्हणतात कुठं पण
महादेव जानकर असं म्हणाले.
नाही नाही, मला त्याच्यावरती काही बोलायचं नाही आहे.
स्वतः जाणकर.
हे मेन मुद्दे आहेत, कारण जो मारकडवाडीचा मुद्दा आहे ह्याच्यात स्पष्ट होतं की हे गव्हर्नमेंट सत्य बाहेर पडेल म्हणून हे प्रकरण होऊ देत नाही.
सर, ईवीएम मशीन को लेकर पैदल मार्च निकाला आज, राष्ट्रपति को पत्र भी आपने डाक के द्वारा दिया है।
सर सर नवीन नवीन सरकारचं
हा दिया आहे ना.
सर, नवीन सरकारचा शपथविधी उद्या होणार आहे. देवेंद्र फडणवीसांच्या नावावर.
नाराज आहे. आपणही देखील पत्र पाठवले राष्ट्रपती महामंडळांना.
नाही, असं आहे की लोकशाहीमध्ये त्या प्रक्रियेमध्ये, मतदानाच्या प्रक्रियेमध्ये 0.0.1 जरी असेल तरी तुम्हाला मतदानाची प्रक्रिया बदलावी लागेल. कारण का जगातली लोकशाही टिकवण्यासाठी त्या प्रक्रिया पारदर्शक असणं ही गरज आहे. आता ह्या प्रक्रियेबद्दलच लोकांच्या मनात शंका आहेत, आमच्या तर आहेत, पण लोक पण बोलायला लागली. ट्रान्सपरन्सी ठेवा ना. तुम्ही म्हणताय ना की मतदान बरोबर झालंय, तर वरती सह्या केलेल्या चिठ्ठ्या आहेत ना, त्या मोजा, लगेच टोटल लागेल. पण निवडणूक आयोगाने तोंड उघडलं पाहिजे की 13% मतं वाढली कशी? 13% म्हणजे एकंदर मतदानाच्या एक चतुर्थांश, 1/4 मतं एका तासात वाढतात. म्हणजे 8-9 तासामध्ये 3/4 आणि एका तासामध्ये 1/4. 13% मतदानात वाढ होते, हे कशी शक्य आहे? तुम्ही जे 17C form दिलेत आणि मतांची बेरीज जुळतच नाही आहे, मग 17C form दिवसभर कशाला त्या एजंटला बसवून ठेवता? प्रक्रियेमधलं काहीच जुळत नसेल तर त्याचं तरी उत्तर द्या ना बाहेर येऊन. निवडणूक आयोगाने बाहेर यावं, उत्तर द्यावं. एक कॉम्प्युटर आहे, 1 + 1 2, 2 + 2 4, 2 3 + 3 6, 3 + 3 7 नाही होत.
अपेक्षा काय आहे की बटन दाबलं, चिठ्ठी गेली, एक मत पडलं, बटन दाबलं, चिठ्ठी गेली, दोन मत पडलं, पण 3 मतं दाबल्यानंतर 7 मतं पडली असं जर येणार असेल तर कुठेतरी काहीतरी घोटाळा आहे ना.
पोस्टलमध्ये तुम्ही पुढे दाखवतात, मात्र EVM मध्ये मागं काय एकंदरीत
पोस्टल हे सच्चे असतात, EVM हे सगळं मॅनेज झालेलं हे दिसतं ना. सगळीकडे पोस्टलमध्ये MVA आघाडीवर आहे. मग ते काय वेडे लोक आहेत का पोस्टलमधनं बॅलेट टाकणारे?
राज्यपालांना पत्र लिहिलं तुम्ही
राष्ट्रपतींना.
सह्याची राष्ट्रपती.
असं आहे. दुसरी गोष्ट आहे की तुमचं कोणाचंच लक्ष गेलं नाही. केअर टेकिंग चीफ मिनिस्टर असं भारतात कधी इतिहासात ऐकलंय का? म्हणजे मला आश्चर्य वाटतं, प्रेसचंही मला आश्चर्य वाटतं की हा संविधानिक मुद्दा आहे. असेंब्ली डिझॉल्व्ह झाली 26 तारखेला, तुम्हाला हाताळता येत नाहीत. The power goes into the hands of the governor. राष्ट्रपती राजवट लागू होते. मग महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट का लागू झाली नाही? म्हणजे तुम्ही संविधानाला पायदळीच तुडवायचं ठरवलंय. भारताच्या इतिहासामध्ये अनेक वेळा अनेक सरकारं बरखास्त झाली, अनेक सरकारांच्या इलेक्शन्स मुदतीनंतर झाल्या, पण आजपर्यंत कुठेही केअर टेकिंग चीफ मिनिस्टर नावाचा शब्द आलेला नाही. याचं उत्तर आम्हाला हवंय आणि ते पण राष्ट्रपती कार्यालयाकडनं आणि गव्हर्नर कार्यालयाकडनं हवंय.